माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दैनिक विश्व जगत. मी दिव्यांगांशी बेईमानी करणार नाही. बच्चू कडूंनी अखेर सरकारी पदाचा राजीनामा. अजय टप, दैनिक विश्वजगत, अमरावती. दिव्यांगांच्या सर्वांगीण विकासासाठी मंत्रालयाचे काम अद्यापही सुरू झालेले नाही. पदावर राहून हे काम होणार ही शक्यता मला मावळताना दिसत आहे. दिव्यांगांसोबत बेईमानी करणे मला शक्य होणार नाही, असे सांगत प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक माजी आमदार बच्चू कडू यांनी दिव्यांग कल्याण अभियानाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे राजीनाम्याचे पत्र पाठवताना भारतातले पहिले दिव्यांग मंत्रालय महाराष्ट्र निर्माण केल्याबद्दल तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानले आहेत. परंतु अद्याप दिव्यांगांच्या सर्वांगीण विकासासाठी मंत्रालयाचे काम सुरू झाले नाही. या विभागाच्या अध्यक्षपदावर राहून हे काम होणार अशी शक्यता मला दिसत नाही. दिव्यांगांसोबत बेईमानी मला शक्य नाही. त्यामुळे माझा दिव्यांग कल्याण मंत्रालय अभियान अध्यक्षपदाचा राजीनामा देत आहे. तो मंजूर करून सहकार्य करावे. तसेच मला असलेली सुरक्षासुद्धा काढा काढून टाकावी, असेही पत्रात म्हटले आहे. राज्यात दिव्यांग मंत्रालय निर्माण झाले, पण इतर राज्यांपेक्षा महाराष्ट्रात दिव्यांगांना मिळणारे मानधन सर्वात कमी आहे. हे मानधन वेळेवर कधीच मिळत नाही. स्थानिक स्वराज्य संस्था दिव्यांगांसाठी तरतूद असलेला पाच टक्के निधी खर्च करीत आहेत नाहीत. अजूनही या विभागासाठी स्वतंत्र मंत्री नाही, सचिव नाही, जिल्ह्याच्या ठिकाणी स्वतंत्र कार्यालय नाही, पदभरती नाही, इतर अनेक बाबींची पूर्तता झालेली नाही. दिव्यांगांच्या सर्वांगीण विकासासाठी मला आंदोलन करावे लागणार आहे. या पदावर राहून दिव्यांगांसोबत बेईमानी कदापि शक्य नाही, म्हणून मी या पदाचा राजीनामा देत आहे, असे बच्चू कडू यांनी म्हटले आहे. चोवीस मे दोन हजार तेवीस रोजी बच्चू कडू यांनी यांची दिव्यांग कल्याण विभागाच्या अध्यक्षपदी निवड करून त्यांना मंत्रिपदाचा दर्जा देण्यात आला होता. पण काही महिन्यातच त्यांनी सरकारच्या कारभाराविषयी नाराजी व्यक्त केली होती. मी दिव्यांग अभि अभियानाचा फक्त नावापुरता अध्यक्ष उरलो आहे. दिव्यांग मंत्रालयाचे काय निर्णय होतात ते सुद्धा मला कळवले जात नाही, अशी खंतही बच्चू कडू यांनी व्यक्त केली होती. शासनाने शेतकऱ्यासाठी संपूर्ण कर्जमाफी जाहीर करावी, मेंढपाळाच्या समस्यावर तोडगा काढावा या मागण्यांसाठी बच्चू कडू यांनी येत्या सात जानेवारीपासून अमरावती विभागीय आयुक्त कार्यालयासमोर वाडा निवासी आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे ते आता आगामी काळात सरकारच्या विरोधात भूमिका घेतील हे स्पष्ट झाले आहे. चार जानेवारी दोन हजार पंचवीस.